यानंतर पुढची बातमी बघणार आहोत तिवरे दुर्घटनेसंदर्भातली. तिवरे धरणाच्या दुर्घटनेच्या पाचव्या दिवशी एनडीआरएफचं सर्च ऑपरेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आतापर्यंत एकोणीस मृतदेह हाती लागलेले आहेत, तर चार जण अजूनही बेपत्ता आहेत. तिवरे मध्ये पाचव्या दिवशीही शोध कार्याला सुरुवात झालेली आपण बघतोय. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, तिवरे धरणाला पाच दिवस उलटलेले आहेत, मात्र एनडीआरएफचं सर्च ऑपरेशन सुरूच आहे. आतापर्यंत एकोणीस मृतदेह हाती लागलेले आहेत, चार जण अजूनही बेपत्ता आहेत. पाचव्या दिवशी शोध कार्य सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर तिवरे धरण दुर्घटनेबाबत दोन महिन्यात चौकशीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. मृदा आणि जलसंधारण विभागाने काढलेला जो शासन निर्णय आहे त्यानुसार हे निर्देश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. दिनेश, आपण बघतोय सलग पाचव्या दिवशी सुद्धा शोध कार्य सुरू करण्यात आलेलं आहे.
बरोबर आहे संदीप, शोधकार्य सुरू आहे हे खरं आहे, परंतु या शोधकार्यामध्ये प्रचंड अडथळे आहेत. म्हणजे कालपासूनच खरं तर या शोधकार्यामध्ये वारंवार खंड पडण्याचं कारण असं आहे की पाऊस खूप आहे आणि वाशिष्ठी नदी आहे, आपल्याला माहिती आहे की ती वाशिष्ठी नदीला काल पण पूर्ण पूर आलेला होता. आता कुठे थोडं थोडं पाणी ओसरायला सुरुवात झालेलं आहे वशिष्ठीचं, पण या सगळ्या पुरामुळे शोधकार्यात खूप अडथळे येत आहेत. नेमके मृतदेह म्हणजे एनडीआरएफची टीम ज्या दिवशी घटना घडली त्या दिवसापासून धरणाच्या पायथ्यापासून ते अगदी पार चिपळूणपर्यंत शोध घेत आहे. एनडीआरएफची वेगवेगळे गट करून हे सगळं शोध मोहीम चालू आहे, परंतु ही शोध मोहीम सुरू असताना खूपच अडथळे येत आहेत आणि त्यामुळे वारंवार शोधकार्य थांबावं लागतंय.
हम्म हम्म
एकोणीस मृतदेह आतापर्यंत आलेले आहेत, उरलेले चार मृतदेह आता नेमके कुठे असतील, किती दूर वाहून गेले असतील, ते कसे रिकव्हर करायचे या संदर्भात एनडीआरएफचे जवान प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत, पण पाऊस असल्यामुळे त्यांना अडचण येत आहे. त्यातही जी आता माहिती मिळते ती उद्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे उद्या तिवरे गावाला भेट देत आहेत धरण दुर्घटनाच्या ठिकाणी आणि ते सुद्धा या सगळ्या कामाची पाहणी करतील, आढावा घेतील. पण एनडीआरएफने असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत शेवटचा मृतदेह आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमची शोध मोहीम सुरू राहील, पण पाऊस जर थांबला आणि पाणी जर आणखी ओसरलं तर मात्र ही शोध मोहीम अधिक सुकर होणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद दिनेश, तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं की पाचव्या दिवशी सुद्धा शोधकार्य सुरू आहे. पाच जण अजूनही बेपत्ता, चार जण अजूनही बेपत्ता आहेत. पुणे एनडीआरएफचे एनडीआरएफचे अधिकारी सच्चिदानंद गावडे यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
Tiware धरण दुर्घटना झाल्यानंतर तातडीने प्रशासनाकडून एन डी आर एफला पाचारण करण्यात आलं आणि N D R F Pune आणि एन डी आर एफची एक टीम सिंधुदुर्गात आली होती, वीस जणांची जवळपास अवेअरनेससाठी. ती सिंधुदुर्गची टीम आली आणि पुण्याचेही एन डी आर एफचे लोक आले. माझ्याबरोबर आहेत सच्चिदानंद गावडे, जे पुणे एन डी आर एफचे ऑफिसर आहेत.
घटना गंभीर आहेच, आपण जाणताच, कारण बरंचसं पाणी धरणामध्ये साठलं होतं आणि एकाच वेळेस धरण फुटल्यामुळं माती आणि पाण्याचा असा प्रवाह, जी काही खालची गावं होती धरणाखालची, त्याच्यामध्ये तो मोठा प्रवाह लोटला. जशी की माहिती मिळते, या गावामध्ये साधारणतः बारा तेरा घरं जी ती पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. काही कुटुंब बाहेर पडण्यामध्ये यशस्वी झाली होती, पण काही कुटुंब घरामध्येच होती. आपण जी काही आमच्याकडं साधनसामुग्री आहे, जेवढी काही लोकं असतील, आम्ही एवढी ग्वाही देऊ शकतो की जोपर्यंत शेवटचा माणूस सापडत नाही तोपर्यंत एन डी आर एफ इथे काम करत राहील.
video जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen Lokmat, Tiware, Chiplun.